नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Dhananjay Patil, Ardour Seeds India Private Limited या कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण दाबे पिंपरी या गावात आलेलो आहे, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव. आपले प्रगतशील शेतकरी आहेत आपल्यासमोर, त्यांनी आर्डोर सीड्सची विजयी व्हरायटी लागवड केली होती. त्यांच्याजवळून आपण जाणून घेऊ की त्यांना व्हरायटी कशी वाटली, किपिंग क्वालिटी, साईज वगैरे. दादा, आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव आहे ईश्वर कैलास पाटील, राहणार धाबे पिंपरी, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव. आम्ही विजय अर्डोरचं हे वाण पहिल्या वेळेस लावलेलं आहे. तर याचं आम्हाला उत्तम प्रतिसाद किंवा समजा चांगल्या प्रकारे सेटिंग आणि चांगल्या प्रकारे तिची क्वालिटी, साईज आणि पावडर ह्या गोष्टीमध्ये चांगल्या प्रकारे आहे आणि याचं आवरेज पण चांगलं येईल अशी मी हे करतो बा.
येणाऱ्या तीन महिन्यापासून जळगाव जिल्ह्यात कंटिन्यू पाऊस चालू होता, तरी पण पावसात तुम्ही पाहू शकता व्हरायटी सर्व एकदम टाक धरून उभी होती. तरी पण वेलांना कुठलाही प्रकारचा रोग जे म्हणतो आपण ते कुठलंही आलेलं नाही, जशी भुरी, डावणी, करपा, त्याच्यानंतर मर रोग असा एकही प्लॉटवरती काही प्रॉब्लेम नाही. आपल्यासमोर जे शेतकरी आहेत त्यांना आपण विचारू की तुम्ही किती दिवसाने हा प्लॉट हार्वेस्ट करताय. आज सीड्स लावलेलं होतं त्यांनी. दादा, आपण सीड्स लावून किती दिवस झाले आणि किती दिवसात प्लॉट हार्वेस्ट होतोय?
आम्ही हा आठ तारखेला लावलेला होता, आठ ऑगस्टला, आणि आज तारीख आहे, आपली कटिंग होत आहे, आजची तारीख आहे तीन ऑक्टोबर, म्हणजे तरी साठ दिवसाला याला कमसे कम समजा तीन चार दिवस अजून बाकी आहे, तरी पण हा हार्वेस्टिंगला आलेला आहे. मळा चांगले आहे, चांगल्या प्रकारचा आहे आणि भाव पण दर पण आपल्याला चांगला मिळालेला आहे. त्या हिशोबानं आपण थोडंसं एक चार दिवस त्याला आधी काढलेला आहे आणि उत्तम आहे, व्हरायटी वगैरे व्यवस्थित.
तुम्हाला साईज वगैरे कशी वाटली दादा? साधारण किती किलोपासून साईज गेलेली आहे?
साईज दोन दोनच्या वरती तर आहेच, पण समजा पाच साडेपाच किलोपर्यंत आहे, मालीच्यामध्ये आहे.
बरं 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 तरी तुम्हाला काय वाटतं बरं का शेतकरी मित्रांनी ही व्हरायटी लावायला पाहिजे का नको?
नाही, लावायला तर पाहिजे, चांगली आहे आणि आपली मेहनत पण पाहिजे पूर्ण शंभर टक्के. कोणती पण समजा वाण असो त्याच्याबद्दल काही नाही, पण याचा आपल्याला प्रतिसाद बरसातीमध्ये चांगला मिळालेला आहे.
शेतकरी मित्रांचे असं म्हणणं आहे की तुम्ही लावा, पण त्याच्यासोबत आपलं स्वतःची पण मेहनत ही महत्त्वाची असते. ते तर आहेच, शेतकऱ्यांची जेव्हा मेहनत घेतली तेव्हा हे तुम्हाला सर्व फळ दिसतंय. तरी येणाऱ्या सीजनमध्ये शेतकरी मित्रांनो पावसाळीसाठी आपली आर्डोर सीडची विजयी व्हरायटी शंभर टक्के लागवड करा. धन्यवाद.